कधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची उपस्थिती जाणवली आहे का हो? कधी अचानक मन शांत झालं आहे किंवा एखादं मोठं संकट असूनही क्षणात मार्ग मिळाला आहे? आजच्या या दिव्य प्रवासात आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांच्या त्या अद्भुत प्रसंगांना जे भक्तांच्या आयुष्याला बदलून गेले. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी एक दिव्य उपदेश आहे जो तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतो. स्वामी समर्थ महाराज ज्या संतांचे नाव जरी उच्चारले ना तरी मनातील भार हलका होतो. ज्या महाराजांनी संकटाच्या खोल दलदलीत अडकलेल्या अनेक भक्तांना हात धरून बाहेर काढले, आज आपण त्यांच्या जीवनातील असे दहा महत्त्वाचे प्रसंग जाणून घेणार आहोत. त्यांनी हजारो लोकांचे आयुष्य बदलले आणि कदाचित तुमचेही बदलू शकतात. एका भक्ताच्या घरी आजार होतं, कर्ज होता, असहाय्यता होती. बिचारा तो सतत कर्जात राहायचा आणि एके दिवशी त्याच्या स्वप्नामध्ये स्वामींचा संकेत आला. स्वामींचा संकेत आला त्याच्या दुसऱ्याच दिवशी तो सकाळी उठल्याबरोबर त्याच्या आयुष्यात एक चमत्कारिक बदल घडला आणि स्वामी समर्थ म्हणाले, घाबरू नकोस, मी आहे. स्वामींच्या भेटीने एका विधवेच्या आयुष्यात प्रकाश आला. तिची असहाय्यता एका आशीर्वादाने बदलली. त्यांच्या एका शब्दाने एका भक्ताचा जीव वाचला. त्यांच्या एका कृपादृष्टीने जीवनाचे गणित बदलले. जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल ना तर पुढचा भाग चुकवू नका, कारण सुरू होतो स्वामींच्या चमत्काराचा खरा प्रवाह. स्वामींचा रुग्णांवरचा आशीर्वाद, हरवलेल्या व्यक्तींच्या चमत्काराने कितीतरी लोक परत आले आहेत. पापांचा भार हलका करणारी स्वामींची करुणा अपरंपार आहे. भक्तांना दिलेला महत्त्वाचा उपदेश, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं माय स्वरूप रूप जे सतत आपल्या भक्तांच्या मनात रुळलेलं असतं. स्वामी समर्थांचे स्वरूप म्हणजे अखंड प्रेम आणि करुणा. स्वामी म्हणाले, विश्वास ठेवा, मी आहे. शरण येणाऱ्याला मी कधीच सोडत नाही. जिथे भक्ती आहे ना तिथे मी आहे. जर या कथा ऐकताना तुमचं मन शांत झालं असेल ना तर जाणून घ्या, स्वामी समर्थांनी तुमच्या मनावर कृपादृष्टी केलेली आहे. अशीच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा पाठ चुकणार नाही. कमेंट करा जय स्वामी समर्थ. मी प्रत्येक भक्तासाठी प्रार्थना करणार आहे. हा व्हिडिओ एका भक्ताला नक्की शेअर करा, कदाचित त्याचं आयुष्य बदलू शकतं. स्वामी समर्थ महाराजांचं प्रेम एका प्रार्थनेत, एका श्वासात आणि एका नावात आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.